शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील एक अतिशय दिलासादायक अशी अपडेट आज आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कर्जमाफी संदर्भात एक मोठी घोषणा केलेली आहे. सध्या नागपूर येथे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि यामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावांच्या चर्चांना उत्तर देताना कर्जमाफी संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर 30 जून पूर्वीच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असे तर त्यांनी म्हटले आहे, परंतु कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे जी समिती नेमण्यात आलेली आहे त्यांचा अहवाल आल्यानंतरच एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कळणार आहे. म्हणजेच राज्य सरकार या ठिकाणी निकष व अटी लावूनच कर्जमाफी करणार असल्याचे दिसत आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis नेमके काय म्हणाले ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग सुरू करूयात हा आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण 17ला कर्जमाफी केली, आपण 20ला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केला आहे की 1 जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो.
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे शेतकरी कर्जमाफी संदर्भातील एक अतिशय दिलासादायक अशी अपडेट होते. तर आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती उपयुक्त आणि माहितीपूर्ण अशी वाटली असेल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.